हल्ली कोणीच कोणाला भेटत नाही. हल्ली कोणीच कोणाला भेटत नाही. जवळचे असूनही कोणी जवळ बसत नाही. संवाद मोबाईलमध्ये गुंतला. संवाद मोबाईलमध्ये गुंतला. प्रत्यक्षात भेटून संवाद सोडा, वाद करायलाही कुणाला वेळ मिळत नाही. इतके व्यस्त झालो आहोत का आपण? इतके व्यस्त झालो आहोत का आपण? घरात राहूनही घरातली माणसे आपल्याला दिसत नाही. नाती झाली सर्व मोबाईल पुरती मर्यादित. नाती झाली सर्व मोबाईल पुरती मर्यादित. प्रत्यक्षात भेटून सुखदुःखाच्या वाटाघाटी होताना आता दिसत नाही. जगामध्ये मोबाईलची क्रांती खूप मोठी झाली. जगामध्ये मोबाईलची क्रांती खूप मोठी झाली. माणसांची प्रत्यक्षात भेटीतली आपुलकी मात्र कमी झाली. शेवटी एवढेच म्हणेन, बस झाला आता हा मोबाईल एस एम एसचा गोडवा. बस झाला आता हा मोबाईल एस एम एसचा गोडवा. प्रत्यक्षात भेटून नाते आपले वाढवा. प्रत्यक्षात भेटून नाते आपले वाढवा. प्रत्यक्षात भेटून नाते आपले वाढवा.